वातावरणामध्ये थोडासा उकाडा किंवा गरमी जाणवायला लागली की प्रत्येकांना असा फेसाळलेला मठ्ठा किंवा ताक प्यायला नक्कीच आवडेल. घरगुती पद्धतीमध्ये एकदम मस्त असा या ठिकाणी आपण मसाला ताक बनवलेला आहे. हे मसाला ताक पचनासाठी अगदी योग्य आहे. उन्हाळ्यामध्ये प्रत्येकाच्या घरी साधं ताक किंवा या पद्धतीनं मसाला ताक नक्कीच बनवलं जातं. महाराष्ट्रातील फेमस असा हा मठ्ठा आपण आज सोप्या पद्धतीने तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. या ठिकाणी असा हा घट्टसर फेसाळलेला मस्त मसाला ताक कसं बनवायची याची रेसिपी सविस्तर सांगितली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मसाला ताक बनवण्यासाठी आपल्याला या ठिकाणी दोन वाट्या घट्टसर दही घ्यायचं आहे. तर या ठिकाणी एक उभट किंवा पसरट असं भांडं घ्यायचं. तर घट्टसर आपण या ठिकाणी घरीच हे दही लावलं होतं. तर हे असं घट्टसर दही कसं बनवायची याची देखील रेसिपी चॅनलवरती अपलोड केलेली आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही ते पाहू शकता. आता हे दोन वाट्या घेतलेलं घट्टसर दही आपल्याला व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. रवी किंवा विस्करच्या मदतीने आपल्याला याला छान असं फेटून घ्यायचं आहे. अर्धा ते एक मिनटं आपण व्यवस्थित याला फेटून घेतल्यानंतर आता यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊयात. अर्धा चमचा साधं मीठ आणि अर्धा चमचा या ठिकाणी मी काळं मीठ वापरणार आहे. तुम्ही हवं तर नुसतं काळं मीठ किंवा साधं मीठही वापरू शकता, पण आवर्जून असं थोडंसं काळं मीठ यामध्ये नक्की टाका. सोबतच एक छोटा चमचा साखर देखील आपण यामध्ये ॲड केलेली आहे. आता तिन्ही जिन्स व्यवस्थित आपण हलवून घेऊयात. साखर टाकल्यामुळे दह्याला थोडासा आंबटपणा असेल तर तो बॅलन्स होतो. एखादं मिनिट व्यवस्थित आपण याला घुसळून घेतल्यामुळे हे व्यवस्थित विरघळलं जातं. तर या ठिकाणी आता आपण यामध्ये पाणी टाकूया. दोन वाटी दह्यासाठी आपल्याला या ठिकाणी जवळजवळ अडीच ते दोन ग्लास थंडगार पाणी यामध्ये मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर व्यवस्थित याला फेटून घ्यायचं आहे. मुळात दही हे थोडं उष्ण असतं, पण त्यामध्ये जर पाणी मिक्स केलं तर त्याचा गुणधर्म चेंज होतो आणि या ठिकाणी थंडगार असं ताक आपल्याला भेटतं. आता नुसतं ताक न पिता आपण याचा मसाला बनवून घेऊयात. त्यासाठी दोन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि अर्धा आपण या ठिकाणी टाकलेला चमचा जिरा. या ठिकाणी मुलांना जर तुम्ही हे ताक देणार असाल तर या ठिकाणी मिरची अर्धी टाकू शकता किंवा त्याचे तुकडे करून यामध्ये टाकू शकता. आता हे आपण ठेचून घेतलेला मसाला यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. एक चमचा पाणी टाकून हे सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. असे अख्खे जिन्नसमध्ये न टाकता या पद्धतीने आपण याला वाटून याचा जो रस निघेल तो आपण यामध्ये ॲड करूयात. तर आता एक चाळणी घ्यायची आणि त्यावरती आपण हे वाटून घेतलेला मसाला यामध्ये टाकून घेऊयात, जेणेकरून याचा चोथा आपल्याला चाळणीवरतीच राहील आणि फक्त रस आपल्याला याचा मिळेल. तर जवळजवळ दोन चमचे याचा रस आपण या ठिकाणी बनवून घेतलेला आहे. तुम्ही हवं तर हे मिश्रण मिक्सरमध्ये देखील वाटून घेऊ शकता, पण साहित्य कमी असल्यामुळे ते व्यवस्थित वाटलं जाणार नाही, त्यामुळे आपण या ठिकाणी खलबत्त्याचा वापर केलेला आहे.
तर सगळा रस आपण दाबून दाबून व्यवस्थित आता यामध्ये ताकात मिक्स केलेला आहे. एकदम भन्नाट अशी ही रेसिपी आहे, नक्कीच या उन्हाळ्यामध्ये तुम्ही करून पहा. त्यानंतर परत एकदा आपल्याला व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. यासोबतच आपण यामध्ये टाकूया दोन पानं पुदिन्याची, सोबतच थोडीशी कोथिंबीर. अगदी थोडीशी कोथिंबीर आणि पानं आपल्याला बारीक चिरून यामध्ये टाकायची आहेत, कारण पिताना जास्त जर कोथिंबीर किंवा पुदिना दाताखाली आला की ते चांगलं लागत नाही. आता परत एकदा सगळं काही व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या ठिकाणी मी पुदिना थोडासा टाकलेला आहे, तुम्ही हवं तर थोडासा जास्तीचा ॲड करू शकता. आता रवीच्या मदतीने याला एकसारखं पाच ते सहा मिनटं छान असं फेटून घ्यायचे, जेणेकरून याचा मस्त असा फे फेस तयार होईल. तुम्ही हवं तर एका भांड्यातून दुसऱ्या भांड्यात त्याला ओतून छान असं फेसाळलेला मठ्ठा या ठिकाणी तयार करू शकता. तर पाच ते सहा मिनिटानंतर पहा याला मस्त असा फेस आलेला आहे. तर असं फेसाळलेलं मठ्ठा जर पिला तर मनाला आणि पोटाला देखील छान अशी तृप्ती लाभते, शिवाय याची चव देखील दुप्पट वाढते. तर तयार झालेला आहे घरगुती पद्धतीने मस्त असा मसाला मठ्ठा किंवा मसाला ताक. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक आणि शेअर नक्की करा. सोबतच स्वाद आपला मराठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. बाहेर ऊन वाढत आहे आणि गरमी देखील जाणवत आहे, अशा वेळेस तुम्ही असा हा मसाला ताक किंवा मठ्ठा नक्की करून पिला पाहिजे. रोजच्या जेवणामध्ये याचा समावेश तुम्ही नक्की करा, त्याने जेवण देखील छान पचन होतं आणि मनाला देखील छान अशी तृप्ती लाभते. तर घरगुती पद्धतीने मस्त असं लग्नातल्या पंक्तीसारखं ताक आपण या ठिकाणी बनवलेलं आहे. मसाला ताकाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. असं हे मसाला ताक तुम्ही ऑफिसमध्ये बॉटलमध्ये देखील भरून घेऊन जाऊ शकता, याची चव त्याचप्रमाणे राहते. एकदम खमंग आणि स्वादिष्ट या ठिकाणी आपला हा मठ्ठा तयार झालेला आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशा स्वादिष्ट आणि खमंग रेसिपींसोबत. तोपर्यंत हेल्दी खा आणि मस्त रहा. धन्यवाद.